नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण खपली गव्हापासून कुरडया कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये खपली गव्हापासून छान असा चीक कसा काढायचा आणि त्यापासून पांढऱ्या शुभ्र अशा उठणाऱ्या कुरवड्या कशा बनवायच्या हे सविस्तर सांगितलेलं आहे. अगदी सोपी कृती आहे, तुम्ही अगदी सहजपणे घरच्या घरी अशा खपली गव्हाच्या कुरडया बनवू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि व्हिडिओ आवडल्यास Like👍🏻 share करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकताय आपली खपली गव्हाची कुरडई कशी दुप्पट तिप्पट फुललेली आहे, अगदी पांढरी शुभ्र अशी झालेली आहे. त्याचबरोबर या कुरडया चवीला अतिशय सुंदर लागतात. चला तर आपण आता कुरडया कशा बनवायच्या हे पाहूया. अगदी सुरुवातीपासून म्हणजेच गहू भिजवण्यापासून आपण आता पाहणार आहोत. तर पहिल्यांदा मी या ठिकाणी अर्धा किलो एवढे खपली गहू घेतलेले आहेत. आता पहिल्यांदा आपण हे गहू छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन वेळा पाणी बदली करून आपण हे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर गव्हामध्ये काही वेळेला साळे असू शकतात किंवा काही वेळेला या गव्हाला पावडर लावून ठेवलेली असते. तर अशा वेळेला आपण हे गहू छान स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आता यानंतर आपण यामध्ये पुरेसं पाणी घालून भिजत ठेवणार आहोत. तर आपल्याला हे गहू साधारणपणे तीन ते चार दिवस भिजवायचे आहेत. आता पहिला दिवस झाल्यानंतर पाहू शकताय तुम्ही. तर आता आपण याचं वरचं पाणी काढून घेऊया आणि परत यामध्ये स्वच्छ पाणी घालून परत आपण याला भिजायला ठेवणार आहोत. एक दिवस झालेला आहे. असंच आपल्याला रोज या गव्हातलं पाणी चेंज करायचं आहे आणि तीन दिवस गहू छान भिजवून घ्यायचे आहेत. आता पहिल्यांदा पाणी काढून घेऊया आणि परत पाणी घालून आपण भिजायला ठेवूया. आता तीन दिवस झालेले आहेत. तीन दिवस झाल्यानंतर अशा प्रकारे फेस आलेला आहे. तर फेस आल्यानंतर सुद्धा आपण वरचं पाणी काढून टाकायचं आहे. तर तीन दिवस गहू भिजल्यानंतर छान असं त्याचा आंबूस असा थोडासा वास यायला सुरुवात होते आणि फेस यायला सुरुवात होते. तर यावेळी आपण दोन तीन वेळा हे गहू छान धुवून घ्यायचे आहेत. आता गहू छान भिजले गेलेले आहेत. तर एका मोठ्या परातीमध्ये आपण काढून घेऊया. आपल्याला याच्यातला चीक बाहेर काढायचा आहे. तर साधारणपणे तीन दिवस पुरेसे होतात. उन्हाळ्यामध्ये गहू हे लवकर भिजले जातात, त्यामुळे तीन दिवसात याचा चीक निघू शकतो. तर पहा, आपण भिजलेले गहू एका मोठ्या परातीमध्ये घेतलेले आहेत. असं दाबून पाहिलं तर याच्यातला संपूर्ण चीक अगदी सहज बाहेर येतो. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालून याला पूर्णपणे कुस्करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातला पूर्णपणे चिका बाहेर काढून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही मॅशरचा उपयोग केला तरीही चालेल किंवा जर तुम्हाला मिक्सरमधून चीक काढायचा असेल तरीही चालेल. पण मिक्सरमधून चीक काढला तर चीक हा थोडासा तांबूस होतो, त्यामुळे अशा प्रकारे मिक्सरचा वगैरे उपयोग न करता हाताने किंवा मॅशरच्या साहाय्याने तुम्ही चीक अगदी सहज काढू शकता.
तर पहा, पांढरा शुभ्र चीक हा गव्हातून वेगळा होत आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपण याच्यातला पूर्ण चीक असा हाताने दाबून काढायचा आहे. आणि जे काही गव्हाचं उरलेलं जे काही आहे म्हणजे सालं उरतात ते बाजूला काढून घ्यायचे आहेत. आणि असं आपण या गव्हाला तीन ते चार वेळेला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. म्हणजे तीन ते चार वेळेला याच्यातला चीक आपण काढून घेणार आहोत. आणि गाळताना आपण एका मोठ्या पातेल्याला ओढणी बांधलेली आहे आणि ओढणीवरती चाळण ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे सेटअप करायचं की ज्यामुळे आपल्याला गव्हाचा चीक हा एकदम छान असा गाळून घेता येतो. तर पाहिलं ना, पहिलं एक्स्ट्रॅक्ट मी काढलेलं आहे गव्हाचं, तर ते आता गाळून घेत आहे. गाळताना चाळणीवरती जे काही थोडेसे गहू असतात ते उरलेले आहेत ते सुद्धा आपण दाबून घ्यायचे आहेत आणि याच्यातला पूर्ण चीक काढून आपण व्यवस्थित असा चीक हा वस्त्रगाळ करून घ्यायचा आहे, म्हणजे कपड्याने छान गाळून घ्यायचा आहे. त्यामुळे एकसारखा चीक आपल्याला मिळतो, अगदी पांढरा शुभ्र असा चीक आपला तयार होतो. तर पहा, परत एकदा मी आता हा संपूर्ण चीक गाळून घेत आहे. तर ओढणीतून व्यवस्थित असा चीक खाली पडतो आणि वरती जे काही उरतं ते काढून घ्यायचं आहे, कारण ती तांब असते. तर परत एकदा आपण या गमेल्यामध्ये म्हणजे या परातीतल्या गव्हामध्ये पाणी घातलेलं आहे आणि परत एकदा आपण याला छान असं मॅश करून घ्यायचं आहे किंवा आपण हातानेच याला छान दाबून घ्यायचं आहे. तर सगळा चीक अशा प्रकारे निघालेला आहे. आता आपण हे संपूर्ण गव्हाचा जो कोंडा आहे तो बाजूला करायचा आहे. हाताने दाबून दाबूनच याला आपण बाजूला करणार आहोत आणि पूर्णपणे आता चीक आपण गाळून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी दोन बॅचेसमध्ये पूर्णपणे हा चीक आता गाळून घेत आहे. तर अशा प्रकारे मी तीन वेळा चीक गाळलेला आहे आणि छान असा आपला पांढरा शुभ्र असा चीक आपला मिळून जातो. तर अर्धा किलोच्या प्रमाणात आपण या ठिकाणी गहू घेतलेले आहेत. तर अर्धा किलोचंच आपण सुरुवातीला करून पाहायचं आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे असतील तरीसुद्धा जर तुम्ही एकटेच करणार असाल तर थोडे थोडे असे अर्धा अर्धा किलोच गहू भिजवून करावेत, कारण एकट्याला चीक बनवणं थोडंसं अवघड जातं किंवा ते गरम असतानाच आपल्याला चिकाच्या कुरडया घालायच्या असतात. त्यामुळे तुम्ही गहू भिजत घालताना सुरुवातीला अर्धा किलोच भिजत घाला आणि तेवढ्याच कुरडया तुम्ही करून पहा, जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर. तर पहा, आपला अशा प्रकारे संपूर्ण चीक हा व्यवस्थित गाळून झालेला आहे. आता या चिकामध्ये आपण आणखी थोडंसं पाणी घालणार आहोत की ज्यामुळे चीक हा निवळला जातो, म्हणजेच याच्यातली तांब आहे ते वरती येते आणि घट्टसर असा चीक हा तळामध्ये जाऊन बसतो, ज्याच्यापासून आपण कुरडया बनवणार आहोत. त्यासाठी मी यामध्ये दोन ते तीन तांबे पाणी आणखीन घातलेलं आहे आणि हा चीक आपल्याला आता झाकून ठेवायचा आहे. तर चोवीस तासासाठी आपण या भांड्याला न हलवता असं ठेवून द्यायचं आहे. चोवीस तासानंतर पाहिलं तर अशा प्रकारे वरच्या बाजू जे पाणी उरलेलं असतं हे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि तळामध्ये चीक हा घट्ट असा बसलेला असतो. तर पाणी काढून घेतल्यानंतर पहा पांढरा शुभ्र असा आपला चीक हा तळामध्ये घट्ट असा बसलेला आहे. तर या प्रकारे आपण चमच्याने हा संपूर्णपणे सोडवून घ्यायचा आहे. चीक हा घट्ट असतो त्यामुळे डब्याला किंवा भांड्याला असा एकदम चिकटून बसलेला असतो, तर तो सोडवून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला हा चीक मोजूनसुद्धा घ्यायचा आहे, कारण आपल्याला चिकाच्या प्रमाणातच पाणी हे गरम करायला ठेवायचं असतं. त्यामुळे संपूर्ण चीक हा व्यवस्थित काढून गुठळ्या मोडून घ्यायचा आणि त्यानंतरच एखाद्या भांड्याने आपण याला मोजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पहा व्यवस्थित चिकाच्या संपूर्ण गाठी मी मोडून घेतलेल्या आहेत. एका मोठ्या अशा डब्यामध्ये मी हा चीक भरून ठेवला होता आणि झाकून ठेवला होता आणि एखाद्या अशा ठिकाणी ठेवला होता की ज्या ठिकाणी याला कोणीही हलवणार नाही. तर आता आपण एका भांड्याने हा चीक मोजणार आहोत. तर पातेल्यामध्ये आपण काढलेला आहे चीक. तर या पातेल्याने अर्ध पातेलं एवढा चीक आपला झालेला आहे. तर आता याच पातेल्याने आपण अर्धा पातेलं एवढं पाणी घ्यायचं आहे. तर हा एवढा चिकाला तेवढंच पाणी लागतं, त्यापेक्षा जास्त पाणी अजिबात लागत नाही. त्यामुळे अर्ध पातेलच पाणी आपण आता उकळायला ठेवूया. तर एका मोठ्या जाड तळाच्या पातेल्यामध्ये मी हे चीक शिजवून घेणार आहे. नेहमी चीक शिजवताना जाड तळाचं भांडं घ्यायचं आणि तेही मोठ्या आकाराचं घ्यायचं, कारण चीक शिजल्यानंतर फुलतो आणि आपल्याला चीक हटण्यासाठी सुद्धा जागा हवी असते, त्यामुळे भांडं घेताना थोडं मोठं घ्यायचं. आता या पाण्यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ, त्याचबरोबर थोडा थोडासा हिंग मी घातलेला आहे आणि एक टेबलस्पून एवढी यामध्ये खसखस घातलेली आहे. तर खसखस ही कुरडईमध्ये छान दिसते, म्हणजे तळल्यानंतर कुरडई सुंदर दिसते. खसखस घालणं हे ऑप्शनल आहे, पण तुम्ही जरूर वापरा. आणि आता पहा पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर पाणी या प्रकारे उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये चीक सोडायचा आहे. तर एक मिनिटभर पाणी छान उकळत आहे. तर आता आपण यामध्ये अलगदपणे चीक हा सोडणार आहोत. तर यासाठी आपण ज्या भांड्यामध्ये चीक काढून ठेवला होता तो चीक पहिल्यांदा ढवळून घ्यायचा हाताने आणि त्यानंतरच एकसारखा असा एका चमच्याने आपण हे पाणी ढवळत राहायचं आहे. गॅस एकदम बारीक केलेला आहे. तर आता आपल्याला यामध्ये अगदी एका चमच्याने आपल्याला पाणी ढवळत राहायचं आहे आणि एका हाताने आपल्याला अलगदपणे चीक असा एकसारखा असा सोडून घ्यायचा आहे, कारण चीक हा पटकन घट्ट होतो, त्यामुळे आपल्याला ही कृती पटपट करायची आहे. तुमच्याकडे कोणी मदतीला असेल तर तुम्ही चीक सोडण्यासाठी त्यांना सांगू शकता आणि तुम्ही अशा प्रकारे हे गरम पाणी ढवळून घेऊ शकता. तर पहा गॅस हा एकदम मीडियम ठेवलेला आहे. तर आता चीक हळूहळू घट्ट होत आहे. मी गॅस मोठा ठेवलेला नाही, कारण गॅस जर मोठा ठेवला तर या चिकामध्ये गाठी होण्याची शक्यता असते. तर गाठी न व्हाव्यात यासाठी हा चीक एकसारखा असा ढवळून घ्यायचा असतो.
तर ढवळताना आपण याच्यातल्या होणाऱ्या गाठीसुद्धा पटपट मोडून घ्यायच्या असतात, कारण या गाठी गरम असतानाच मोडल्या जातात. जर चीक एकदा शिजला तर या गाठी अजिबात मोडल्या जात नाहीत. त्यामुळे गॅस अगदी मी बारीक ठेवलेला आहे आणि पहिल्यांदा संपूर्ण असा एकसारखा चीक संपूर्ण मिक्स करून घेत आहे, याच्यामधल्या गाठीसुद्धा मोडून घेत आहे. तर ही कृती आपल्याला करताना खूपच पटपट करायची असते, कारण चीक हा पटकन घट्ट होतो. गरम पाण्यामध्ये मिक्स झाला की तो लगेचच घट्ट होतो. तर पहा, चीक हा सगळा मिक्स करून झालेला आहे. आता आपल्याला याला दोन ते तीन वाफा काढायच्या आहेत आणि याला दोन तीन वाफांमध्येच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर शिजवताना सुद्धा आपल्याला दोन तीन वेळा याला हलवून घ्यायचं आहे. तळातून चीक हलवायचा, म्हणजे खालच्या बाजूला असलेला चीक पहिल्यांदा शिजतो, तो वरच्या बाजूला घ्यायचा आणि वरच्या बाजूचा चीक हा खालच्या बाजूला ढकलायचा, म्हणजे तो एकसारखा असा शिजला जातो. तर ही कृती आपल्याला दोन ते तीन वेळा रिपीट करायची आहे. अगदी दोन दोन मिनिटाची आपल्याला वाफ देत राहायचं आहे. तर पहिल्यांदा झाकण ठेवूया आणि पहिली वाफ काढूया. तर आपली वाफ निघत आहे तोपर्यंत आपण तयारी करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण जो शेवगा आहे किंवा जो सोयरा आहे ज्याच्यातून आपण कुरडई पाडणार आहोत त्याला असं मोठे शेवेची चकती बसवायची आहे आणि याला तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे तेल लावलं तर चीक हा कमी चिकटतो आणि तो पटकन असा आपल्याला शेवग्यापासून काढता येतो. तर पहा, आता पहिली वाफ याला आलेली आहे. एकदा आपण व्यवस्थित चीक तळातून हलवून घ्यायचा आहे. तर यासाठी एका चमच्याच्या साहाय्याने आपण पूर्ण हा चीक आता तळातून हलवून घेऊया. तर चीक शिजवताना घाई करायची नाही. चीक जर शिजला नाही व्यवस्थित तर आपल्या कुरडईचे तुकडे पडतात, त्या एकसारख्या अशा गोल निघत नाही. तर चीक शिजवताना काळजी घ्यायची. पूर्णपणे चिकाला चकाकी येऊपर्यंत किंवा शायनिंग येऊपर्यंत आपल्याला हा चीक शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला दोन दोन मिनिटाच्या दोन ते तीन वेळा वाफा काढायच्या असतात. तर आता वाफ काढताना आपण चीक हलवल्यानंतर पसरवून घ्यायचा आणि परत एकदा यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर दुसऱ्यांदाही आपण याची वाफ काढणार आहोत. तर दुसरी वाफसुद्धा निघालेली आहे. तर पहा, परत एकदा आपल्याला चीक हा तळातून हलवून घ्यायचा आहे. तर तळाला चीक लागू नये यासाठीच आपण जाड तळाचं भांडं घ्यायचं, म्हणजे हा चीक असा तळामध्ये करपत नाही, लागत नाही आणि आपल्या चीक हा वाया जात नाही, व्यवस्थित आपल्याला संपूर्ण चिकाच्या कुरडया पाडता येतात. तर या प्रकारे पहा, दुसऱ्यांदाही आपला चीक तळातून हलवून झाला आहे आणि झाकण ठेवून परत एकदा याला आपण आता वाफ काढणार आहोत. तर चीक गरम असतानाच आपल्याला कुरडया घालायच्या आहेत, त्यामुळे आपण वाफ काढत असतानाच बाकीची तयारी करायची आहे. म्हणजे ज्या कपड्यावर किंवा प्लास्टिक पेपरवर आपण चीक घालणार आहोत तर ते आधीच आपण तयारी करून घ्यायची. तर आता पहा, चीक गरम आहे, तोच आपण गरमागरम चीक आता या साच्यामध्ये किंवा सोयऱ्यामध्ये भरून घेत आहोत. आता यामध्ये दाबून असा चीक बसवायचा आहे. तर चीक गरम असताना आपण चमच्याच्या साहाय्याने याला दाबून घ्यायचं, कारण हाताला चटका बसण्याची शक्यता असते.
तर हा गरमागरम चीक आपण आता पहिल्यांदा सोयरामध्ये व्यवस्थित भरून घेऊया आणि त्यानंतरच आपण याचं झाकण बंद करून कुरडया पाडून घेणार आहोत. तर मी पहिल्यांदा कुरडया एका प्लास्टिक पेपरवर पाडून दाखवत आहे. तर या प्रकारे आपण आता शेवग्याच्या साहाय्याने पहा कुरडया पाडत आहोत. तर दोन वेढे घ्यायचे आहेत, आपल्याला जास्तही वेढे घ्यायचे नाही आहेत. आणि आपण याला जाड शेवेची चकती बसवल्यामुळे ह्या मोठ्या मोठ्या आकाराच्या अशा कुरडया तयार होतात. फक्त दोन वेढे घ्यायचे म्हणजे याचे जे सगळ्या साखळ्या आहेत कुरडयाच्या त्या व्यवस्थित अशा सुकल्या जातात. जास्त वेढे घेतले तर कुरडई जाड होण्याची शक्यता असते आणि कुरडई सुकायलाही जास्त वेळ लागतो. तर त्यासाठी फक्त दोन वेढ्यांच्या कुरडया घालायच्या, म्हणजे त्या आकारामध्ये सुद्धा व्यवस्थित होतात. म्हणजे वाळल्यानंतर त्या आकाराला अगदी मीडियम साईजच्या होतात आणि आपल्याला कमी तेलामध्ये सुद्धा या तळता येतात. तर पहा अशा प्रकारे दोन कुरडया आपल्या घालून झालेल्या आहेत. आता तिसरी कुरडई मी घालत आहे. तर एका शेवग्यामध्ये साधारणपणे तीन मोठ्या कुरडया झालेल्या आहेत. तर तुम्हाला कुरडया कोणत्या आकाराच्या आवडतात, अगदी छोट्या आवडत असतील तर तुम्ही लहान लहान कुरडया करू शकता किंवा मीडियम साईजच्या केल्या तरीसुद्धा एवढ्या चिकामध्ये साधारणपणे वीस ते पंचवीस कुरडया होतात. तर पहिले चार कुरडया घालून झालेल्या आहेत. आता उरलेल्या कुरडया मी साडीवरती घालणार आहे उन्हामध्ये. आणि चीक हा गरम असतानाच आपल्याला कुरडया घालायच्या आहेत, त्यामुळे चीक हा पूर्णपणे झाकून ठेवायचा आणि त्यानंतरच आपण कुरडया घालायच्या आहेत. म्हणजे चीक हा शेवटपर्यंत गरम राहतो, शेवटची कुरडई घालेपर्यंत सुद्धा तो छान गरम राहतो. आणि आपल्याला जर शेवगा पकडायला शेवगा पकडताना जर हाताला भाजत असेल तर एका कपड्याच्या साहाय्याने शेवगा पकडून मग आपण या कुरडया घालायच्या आहेत. तर आता मी उरलेल्या सगळ्या कुरडया पहा साडीवरती घातलेल्या आहेत उन्हामध्ये. तर आपल्याला या कुरडया साधारणपणे तीन ते चार दिवस सुकवायच्या आहेत, त्याही कडक उन्हामध्ये सुकवायच्या, म्हणजे या वर्षभर छान टिकून राहतात, अजिबात खराब होत नाही. त्यासाठी याला दोन ते तीन दिवस कडक उन्हामध्ये वाळवणं गरजेचं असतं. तर पहा चीक जर व्यवस्थित शिजला तर आपल्या कुरडईचे तुकडे पडत नाहीत, एकसारखे असे वेढे आपल्याला घेता येतात आणि एकसारख्या अशा कुरडया आपल्याला पाडायला सुद्धा येतात. अजिबात कोणतीही तारमध्ये तुटत नाहीये, तुम्ही पाहू शकताय. तर या प्रकारे खपली गव्हाची आपली कुरडई पहा घालून झालेल्या आहेत आता. तर मी मीडियम साईजच्याच कुरडया घातलेल्या आहेत, दोन दोन वेड्यांच्या, आणि एवढ्या साहित्यामध्ये आपल्याला पंचवीस कुरडया सहज होऊन जातात. कुरडई साठवतानाही तुम्ही प्लास्टिकच्या एखाद्या कॅरीबॅगमध्ये पॅक करून याला हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या आहेत. तर पहा आता उन्हामध्ये मी याला छान वाळवून घेत आहे. तर कुरडई घालून झाल्यानंतर एक एका तासामध्ये जरी कुरडई उचलली तरीसुद्धा ती मोडत नाही आहे, म्हणजेच आपला चीक हा परफेक्ट शिजलेला आहे यावरून हे समजतं.
तर कोणतीही कुरडई परफेक्ट होण्यासाठी पाण्याचं प्रमाण हे परफेक्ट घ्यायला लागतं, म्हणजे तो चीक हा व्यवस्थित शिजतो, अजिबातही पातळ चीक होत नाही. पातळ चीक झाला तर कुरडया घालताच येत नाहीत आणि जास्त घट्ट चीक झाला तर कुरडयाचे तुकडे पडतात. तर पहा, दोन ते तीन दिवस छान उन्हाला सुकवले आहेत कुरडया. आता आपण या तळून पाहणार आहोत. तर तळताना सुद्धा तेल छान असं कडकडीत तापवायचं आणि कुरडई तळताना शक्यतो ताजं ताजं तेल घ्यायचं, म्हणजे जास्त वेळा उकळलेलं तेल घ्यायचं नाही, म्हणजे कुरडई छान उठते. तर पहा, गरम तेलामध्ये दुप्पट ते तिप्पट अशी आपली कुरडई फुललेली आहे. आता अजून एक तळून पाहूया. तर पहा, गरम तेलामध्ये कुरडई टाकली की छान अशी उमलत आहे आणि दुप्पट ते तिप्पट अशी फुलत आहे. तर यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपण सोडा घातलेला नाही आहे किंवा तुरटीसुद्धा घातलेली नाही आहे, तरीसुद्धा चीक हा व्यवस्थित असा आंबलेला निघाला की आपल्या कुरडया छान उठतात. तर आपण आता ही कुरडई मोडून पाहूया. छान अशी कुरकुरीत आपली खपली गव्हाची कुरडई पहा बनवून तयार आहे. कोणत्याही सणावाराला आपल्याला कुरडया तर लागतातच, नैवेद्यासाठी तर खूप गरजेच्याच असतात आणि त्यातही खपली गव्हाच्या कुरडया चवीला अतिशय सुंदर लागतात, दिसायलाही छान होतात आणि अगदी दुप्पट ते तिप्पट फुलणाऱ्या होतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा जरूर यावेळी उन्हाळ कामामध्ये कुरडई बनवून पहा, तीही खपली गव्हाची अगदी जरूर बनवून पहा. आणि जर तुम्हाला खपली गहू नाही मिळाले तरीसुद्धा तुम्ही साध्या गव्हाच्यासुद्धा कुरडया करणार असाल तरी जी प्रोसिजर सांगितलेली आहे ती तुम्ही फॉलो केली तरीसुद्धा खूप सुंदर अशा तुमच्या कुरडया तयार होऊन जातील. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून जरूर सांगा. आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जरूर शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you for watching and bye bye.